गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे सत्तावीसवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्या कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या एकशे सव्वीसाव्या प्रवचन पुष्पात आपण क्षेत्र म्हणजे काय याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या एकशे सत्तावीसव्या प्रवचन पुष्पात आपण क्षेत्रज्ञ म्हणजे काय याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत.
कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र युद्धभूमीवर, अमर रणांगणावर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा अमर संवाद, सुख संवाद, पवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा कळवळीने प्रयत्न करत आहेत. शिष्य अर्जुन देखील आपल्या गुरूंचे मार्गदर्शन मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत शांत, स्थिर व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात आणि अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आत्ता थोड्याच वेळापूर्वी मी तुला मनुष्याचे शरीर म्हणजेच क्षेत्र कशा प्रकारे असते याचे विस्तृत वर्णन केले. आता मी तुला क्षेत्रज्ञ म्हणजे काय हे देखील व्यवस्थितपणे समजावून सांगतो, ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, ज्याप्रमाणे प्रत्येक प्राण्याचे शरीर म्हणजे क्षेत्र आहे, त्याचप्रमाणे मनुष्याचे शरीर देखील क्षेत्र आहे. या क्षेत्राला, या शरीराला जाणणारा जो असतो त्याला म्हणतात जीवात्मा. हा जीवात्माच क्षेत्रज्ञ आहे अर्जुना.
प्रत्येक क्षेत्रामधला म्हणजेच प्रत्येक शरीरामधला क्षेत्रज्ञ म्हणजे त्या शरीरातील जीवात्मा आहे. प्रत्येक प्राणी मात्रामध्ये नवे नवे तर अगदी निर्जीवामध्ये सुद्धा हा आत्मा उपस्थित असतो. हा आत्मा जेव्हा सजीवामध्ये असतो त्याला आपण जीवात्मा म्हणतो, पण जेव्हा हा आत्मा निर्जीवामध्ये असतो त्याला आपण आत्माच म्हणतो. आत्मा असो जीवात्मा असो, ह्या हाच ईश्वराचा अंश आहे अर्जुना, म्हणजेच माझा अंश आहे. हा ईश्वराचा अंश जीवात्मा, आत्मा किंवा क्षेत्रज्ञ ह्या नावाने ओळखला जातो. याला मनुष्य ब्रह्म, चैतन्य, चेतन, चेतना ह्या शब्दांनी देखील ओळखतो अर्जुना. हा जो क्षेत्रज्ञ आहे, जीवात्मा आहे, तोच ह्या शरीराला ऊर्जेच्या रूपाने चालवत असतो अर्जुना. या शरीरातील शक्ती, ऊर्जा हाच जीवात्मा आहे, हाच क्षेत्रज्ञ आहे आणि हाच जीवात्मा प्रत्येक शरीराचा काळजी करणारा, काळजी वाहक, संरक्षक, निरीक्षक आणि संहारक देखील आहे अर्जुना. ह्यालाच सामान्य मनुष्य देव किंवा श्रीकृष्ण ह्या नावाने ओळखतो अर्जुना. ह्या कृष्णाला म्हणजेच मला, क्षेत्रज्ञाला, जीवात्म्याला, देवाला जो ओळखतो तो मनुष्य परब्रह्माशी एकरूप झालेला असतो. जो मनुष्य स्वतःच्या शरीराला क्षेत्र म्हणून ओळखतो त्या शरीराला चालवणारी ऊर्जा म्हणजेच जीवात्मा क्षेत्रज्ञ ह्याला ओळखतो, त्या मनुष्याला जीवात्म्यासारखेच अमरत्व प्राप्त झालेले असते, कारण तो एक योगी, ऋषी, मुनी, तपस्वी झालेला असतो अर्जुना. या ब्रह्माला, या आत्म्याला जो जाणतो तो मनुष्य माझा खरा भक्त, ज्ञानी भक्त असतो अर्जुना. माझा ज्ञानी भक्त हे परिपूर्णपणे जाण जाणतो की जरी माझा अंश म्हणजेच ईश्वराचा अंश प्रत्येक प्राणी मात्रात उपलब्ध असला, अगदी निर्जीवात जरी उपलब्ध असला तरी तो विभागलेला नाही, तो वेगळा वेगळा नाही. प्रत्येक प्राण्यात, सजीवात, निर्जीवात उपस्थित असणारा मी, माझा अंश, हे सर्वस्व एकच आहे अर्जुना. हे वेगवेगळे नाहीत, हे विभागलेले नाहीत.
हा जो जाणतो तो ज्ञानी भक्त असतो, तो तुझ्यासारखा ज्ञानी शिष्य असतो. हा ज्ञानी भक्त, हा ज्ञानी शिष्य हे जाणतो की हाच तो क्षेत्रज्ञ जीवात्मा, हीच ती ऊर्जा जी शरीर चालवत असते, क्षेत्र चालवत असते. या शरीराचा, या क्षेत्राचा उत्पत्ती आणि लय या जीवात्म्याच्याच आधारे, क्षेत्रज्ञाच्याच आधारे होत असतो. हा जो जाणतो तो माझा ज्ञानी भक्त आहे अर्जुना. माझा ज्ञानी भक्त त्याला आत्मज्ञान प्राप्त झालेले असते. आत्मज्ञान प्राप्त झाले म्हणजे काय? त्या मनुष्याला क्षेत्राची संपूर्ण माहिती मिळाली, जी मी तुला याआधीच सांगितलेली आहे. आणि त्या मनुष्याला क्षेत्रज्ञाची देखील संपूर्ण माहिती मिळालेली आहे. म्हणजेच त्या मनुष्याला मनुष्याच्या जीवनाबद्दल परिपूर्ण ज्ञान झालेले आहे. हेच आत्मज्ञान आहे अर्जुना. जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये म्हणजेच शरीरामध्ये क्षेत्रज्ञ येतो, म्हणजे जीवात्मा येतो, तेव्हा त्या पंचमहाभूतात्मक शरीरामध्ये क्षेत्रज्ञ उपस्थित झाल्यामुळे त्याला पंजीकरण असे म्हणतात. अर्जुना, क्षेत्रज्ञ म्हणजे एका शब्दात सांगायचे झाले तर तुझ्यामध्ये असणारा माझा अंश म्हणजेच जीवात्मा आहे अर्जुना. तू मी आहेस आणि मी तू आहे अर्जुना. या सृष्टीतील प्रत्येक सजीव आणि निर्जीवामध्ये माझाच अंश आहे अर्जुना. आणि तोच अंश म्हणजे क्षेत्रज्ञ, जीवात्मा, आत्मा, ब्रह्म, चेतन, चैतन्य किंवा साध्या शब्दामध्ये त्याला तू शक्ती किंवा ऊर्जा देखील म्हणू शकतोस अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला करत आहेत आणि त्याला समजावून सांगत आहेत की प्रत्येक शरीरामध्ये असणारी ऊर्जा, शक्ती, आत्मा म्हणजेच भगवान श्रीकृष्णाचा अंश आहे. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की प्रत्येक प्राणी मात्रामध्ये, सजीवामध्ये, अगदी निर्जीवामध्ये त्या भगवंताचा, भगवान श्रीकृष्णांचाच अंश आत्म्याच्या रूपाने आणि सजीवाच्या रूपामध्ये तिथे जीवात्मा म्हणजेच क्षेत्रज्ञ उपस्थित असतात. हाच संदेश, हाच विवेक विचार भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या एकशे अठ्ठावीसाव्या प्रवचन पुष्पात आपण क्षेत्राची छत्तीस तत्वे कोणती आहेत याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.